हाय हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Pujasworld. तर तुमचं उन्हाळ्याचं काम सुरू झालं का नाही? माझं सुरू झालं आहे, आज पहिल्यांदाच करते. उन्हाळ्यामध्ये मिरच्या पण खूप महाग होती ना आपल्या लाल, त्यामुळे मी आधी लाल तिखट आणि मसाला करून घेते. लाल तिखट बनवून झाले, मी त्याची शूट नव्हतं केलं, त्याला काहीच नाही, फक्त मिरच्या आणून उन्हात वाळवल्या होत्या आणि दळून आणल्या होत्या. तर आता मी आज मसाला बनवणार आहे. काय काय टाकते मी मसाल्यामध्ये ते पाहत राहा. पहा, इथं मी एक किलो मिरच्या घेतल्या आहेत, लाल तिखट वाळवल्या ते आणि त्याचे डेट काढून घेतले ते. इथे हा खडा मसाला जो असतो तो आहे, हा जवळपास दीड पावशेर आहे आणि पावशेर धने हे पण टाकणार आहे आपण भाजून. हे पहा, आधी आता सर्वात मी मिरच्या भाजून घेते. लाल मिरच्या खूप नाही भाजावं लागत, थोडंसं गरम करून घ्यायच्यात फक्त. मिरची तिखट आहे चांगली. मी पूर्णपणे कव्हर केलेलं आहे नाकन ते, कारण ठसका उडतो. हे पहा, मिरच्या भाजून घ्यायच्यात, त्यानंतर आपण मसाला भाजून घेणार आहे. हे पहा, इथं मिरच्या भाजून झालेल्या आहेत, मला ठसका लागला पूर्ण. आता आपण धने भाजून घेऊयात. हे पहा, अर्धे अर्धे घेतलेत मी धने, चांगले लाल असे भाजून आपण मिरच्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा, एवढा असं मसाला आहे आपला. त्यात आणि या मसाल्याचे हे असतं ना, त्याला काय म्हणतात नाही माहिती, तुम्हाला माहीत असेल सांगा. काळी मिरी नाही येते, त्याच्या आतमधली ही जी बी आहे ती काढून टाकायची. हे पहा, असे असतात हे बी काढल्यावर असे होतात. आतमधली बी काढून टाकायची आपल्याला, काढून टाकते मी. हे पहा, अशा बिया निघतात आतमध्ये त्याच्या, त्या टाकायच्या नसतात मसाल्यात, तर काढून टाकायचे असतात. हे पहा, धने आपले भाजून झाले ते. आता आपण हे मिरचीमध्ये टाकून घेऊयात. आता हा जो मसाला आहे तो भाजून घेऊयात आपण आता चांगला छान वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी अजून ह्याच्यात एक्स्ट्राचे जिरे पण, जिरे आणि काळी मिरी आहे ते पण एक्स्ट्राच अजून भाजून घेते, हे पण टाकून घेणार आहे आपण त्याच्यात. हे जे तमालपत्र आहे ते सुद्धा आता आपण भाजून मिरचीमध्ये टाकून घेणार आहे.
हे खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते पण आता टाकायचं आहे. आता आपण सगळी मिरची दळायला देऊयात. इथं आपला मसाला तयार आहे. हा हा एवढा मोठा डबा भरला आहे, दीड किलो आहे जवळपास. आणि अजून बारीक एक बरणी भरलीची आमची. हे पहा, एवढा असा मसाला आपला तयार झाला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा हा मसा घरी बनवलेला मसाला ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.